पहाटेचे 4:50 झालेले आहेत आणि आम्ही अनगाव नाका इथे पोहोचलोय आणि हर्षदाला पिकअप केलेलं आहे. अजून एक कल्पेश राहिला बाकी, चला त्याला पिकअप करू आणि निघू. माळशेज घाट आता चढाव चालू झालाय आणि आमचे मेंबर बागे झोपलेले आहेत शांतपणे,
नको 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 नको.
मस्त झोपलेत. आता जवळपास 10:30 वाजलेत आणि आम्ही आहोत पुणे मंचर हायवे. इथून अजून जवळजवळ 50 किलोमीटर राहिले, त्याच्यानंतर आपण पोहोचू वढू_तुळापूर.
वाटतं का इकडे म्हणजे आलं.
पुण्यातले रस्ते खूप चांगले आहेत आमच्या ठाणे जिल्ह्यातील रस्त्यांपेक्षा. तुळापूर पासून 2 किलोमीटर मागे आहेत आणि आत्ता जवळपास 12 वाजलेत, म्हणजे आपल्याला 7 तास ट्रॅव्हल करावं लागलंय. एक रस्ता चुकीचा आणि त्याच्यामुळं एवढा उशीर झाला.
tulapur म्हणजे मूळचे नागरगाव. पुणे जिल्ह्यातील भीमा इंद्रायणीच्या संगमावर वसलेले हे ठिकाण. आतमध्ये प्रवेश करण्याअगोदर आपल्याला गेटवर वाहन शुल्क भरावे लागते, मग आपण आतमध्ये जाऊ शकतो. आता जाणून घेऊया ह्या नागरगावाचे नाव tulapur कसे झाले. विजापुरास जात असताना आदिलशाही सरदार मुरार जगदेव ह्याला कुष्ठरोगाने ग्रासले होते. तेव्हा त्याने सोबत असलेल्या शहाजीराजांस सांगितले की हा कुष्ठरोग घेऊन मी विजापुरास कसा काय जाऊ शकतो. मी विजापूरच्या आदिलशहाचा मुख्य सरदार असून वजीरकीही माझ्याकडे आहे. तेव्हा हा रोग झालेला मला इतर लोकांस मी दाखवू शकत नाही. म्हणून त्यांनी त्या रात्री मौजे नागरगाव या ठिकाणी भीमा इंद्रायणीच्या संगमावर मुक्काम केला. ज्या मठात राजे शहाजी व मुरार जगदेव यांची व्यवस्था करण्यात आली होती त्याच मठात रुद्रनाथ नावाच्या महाऋषींची व त्यांची गाठ पडली. तेव्हा त्यांच्या लक्षात आले की हे साधू बऱ्याच लोकांना औषधोपचार करतात व त्यांच्या व्याधी दूर करतात. तेव्हा मुरार जगदेवांनी त्या ऋषींना सांगितले की महाराज, मला जो रोग झाला आहे तो जर आपण दूर केलात तर मी आपल्याला गुरुदक्षिणा म्हणून आपण सांगाल ते देण्यास तयार आहे. तेव्हा रुद्रनाथ स्वामींनी त्यांच्या शरीराची तपासणी करून नित्यक्रमाने सुमारे 21 दिवस भीमा इंद्रायणीच्या संगमावर स्नान करून श्री संगमेश्वर महादेवाची पूजा अर्चा व अभिषेक करून जंगलातून आणलेले वनौषधी अंगास लावून आराम करण्याचा सल्ला दिला. आणि त्यानंतर मुरार जगदेवाच्या शरीरावरील कोड पूर्णपणे नष्ट झाले. त्यानंतर मुरार जगदेवास विजापूर येथे जाण्याचा सल्ला रुद्रनाथांनी दिला. परंतु जाताना मुरार जगदेवाने रुद्रनाथ स्वामींना व त्यांच्या शिष्यांना एक प्रश्न विचारला की आपण माझा रोग बरा केला म्हणजे मी आता यापुढे मान सन्मानात वागेल, परंतु गुरुदक्षिणा म्हणून आपण माझ्याकडे काहीतरी मागावे, ते देण्यास मी सदैव तत्पर आहे. तेव्हा रुद्रनाथ स्वामींनी कोसळण्याच्या अवस्थेत असलेले संगमेश्वर महादेवाचे मंदिर शहाजीराजांस व मुरार जगदेवास दाखवले. रुद्रनाथ स्वामींची आज्ञा शिरसावंद्य मानून मंदिराच्या जीर्णोद्धारास प्रारंभ केला व 6 महिन्यात या मंदिराचे काम पूर्ण केले. या जीर्णोद्धार सोहळ्याचा विधी करण्यासाठी मुरार जगदेवाने आदिलशाहीतील खास मर्जीचे एकूण 24 ब्राह्मण बोलावून घेतले. त्या ब्राह्मणांनी मुरार जगदेवास एक सल्ला दिला की हा संगम म्हणजे काशी विश्वनाथ इतका पवित्र आहे, तेव्हा आपण या ठिकाणी हत्तीच्या वजनाच्या 24 तुला करायला हव्यात, म्हणजे संगमेश्वर महादेव आपणास प्रसन्न होईल. हत्तीच्या वजनाच्या तुला झाल्यानंतर आम्ही जे 24 ब्राह्मण आहेत त्यांना गाव पूर्णपणे दान म्हणून देण्यात यावे व आम्हास या निवडुंग बेटावरील संगमावर 24 वाडे राहण्यासाठी बांधून द्यावेत. त्यानुसार सोमवती अमावस्येच्या दिवशी सूर्य तिसऱ्या प्रहरात असताना मुरार जगदेवाने आपल्याजवळ असलेल्या हत्तीच्या पिलाच्या वजनाने सुवर्ण तुळा करण्याचे ठरवले. परंतु नागर गावात वजन कसे करायचे हा प्रश्न मुरार जगदेवास भेडसावू लागला. इतका मोठा वजन काटा कसा काय प्राप्त करायचा? यानुसार राजे शहाजी तेथे उपस्थित असल्यामुळे त्यांनी एक नामी युक्ती शोधून काढली. ती अशी की भीमा इंद्रायणीच्या डोहात पूर्वेकडील बाजूस खोल पाणी असल्यामुळे एक नौका आणून त्यात मुरार जगदेवाजवळ असणारे हत्तीचे पिल्लू म्हणजे छावा त्या नौकेत चढवला. त्याच्या वजनाने पाण्यामध्ये नौका जिथपर्यंत बुडाली तेथे जाऊन शहाजी राजांनी एक खूण करून ठेवली. यानुसार नौका पुन्हा पाण्याच्या कडेला आणून हत्तीचा छावा उतरवण्यात आला आणि त्याच वजनाचे सोने नाणे टाकून पुन्हा नौका डोहात नेण्यात आली. हत्तीच्या वजनात नाव जिथपर्यंत बुडाली होती तिथपर्यंत सुवर्ण तुला करण्यात आली. यावेळी राजमाता जिजाऊ साहेब शहाजी राजांच्या सोबत मुक्कामी होत्या. त्यांच्यासोबत बाळ शिवराय सुद्धा होते. त्यावेळी त्यांचे वय सुमारे 2.5 वर्षाचे होते. शिवरायांनी हा सोहळा आपल्या लुकलुकणाऱ्या बालनेत्रांनी पाहिला. त्यानंतर ब्राह्मणांच्या मागणीनुसार 500 ते 600 कामगार बोलवून वाडे बांधण्यास सुरुवात करण्यात आली. हे काम सुमारे वर्षभर सुरू होते. तत्पूर्वी संगमेश्वर मंदिराचा लोकार्पण सोहळा राजमाता जिजाऊ व बाळ शिवराय यांच्या शुभहस्ते राष्ट्राला अर्पण करण्यात आला. आणि त्यानंतर नागर गावाचे नामकरण तुळापूर असे करण्यात आले. संगमेश्वर महादेवाचे मंदिर जरी मुरार जगदेवाने बांधलेले असले तरी कमानीपासून नदीपर्यंतचा असलेला घाट मात्र शहाजीराजांनी स्वखर्चाने बांधून पूर्ण केला आहे. शहाजीराजांनी नदी किनारी जी सुबक कमान बांधली होती ती आजही दिमाखात उभी असलेली आपल्याला पाहावयास मिळते. आता वळूया संभाजी महाराजांच्या इतिहासाकडे. सन 1689 छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरातील नावडी नदीच्या काठी पकडल्यानंतर त्यांना बहादूरगड येथे हलवण्यात आले. त्यावेळेस बहादूरगडाचा किल्लेदार असलेल्या रायाराव याने औरंगजेबास एक कळकळून विनंती केली, ती अशी: जहापना, आपको मराठा सरदारों के खिलाफ लड़ना है तो गनीमी कावा तो मराठों की कावेबाज नीति है, वही नीति अपनानी चाहिए. बहादुरगढ़ संभा के लिए सुरक्षित स्थान नहीं है. मराठा काफरों की भारी फौज यहाँ हमला बोल देने वाली है. वो कब आएंगे और संभा को यहाँ से छुड़ा कर ले जाएंगे, इसका हमें पता भी नहीं चलेगा. रायारावाने पुन्हा त्याला प्रार्थना करून सांगितले की आलमगीर साहेब, माझे म्हणणे न ऐकाल तर पश्चाताप करावा लागेल, तेव्हा मी सांगतो तसे करा. त्यांना अशा गुप्तस्थळी हलवा की जेथे शहाजीराजे म्हणजे त्याच्या आजोबाने आम्हा लोकांस सुरक्षित राहण्यासाठी 24 वाडे बांधून दिले आहेत. त्या भीमा इंद्रायणीच्या संगमावर तुळापूर या गावाची निवड करा. घोडी पाण्यावाचून मरणार नाही, माणसे उपाशी मरणार नाहीत आणि हे एकंदरीत सुरक्षित स्थळ आहे. त्या ठिकाणी आपल्या येथे असलेल्या सुमारे 8 लाख सैनिकांना तंबू ठोकण्यासाठी व पिण्यासाठी उन्हाळा असून सुद्धा पाण्याची कमतरता भासणार नाही, कारण भीमा इंद्रायणीच्या डोहात भरपूर पाण्याची सोय आहे. आणि म्हणूनच संभाजी महाराज व कवी कलशांना बहादूरगडावरून तुळापूर या ठिकाणी हलविण्यात आले. बहादूरगड ते तुळापूर हा 112 किलोमीटरचा प्रवास मुघल फौजेने फक्त 2 दिवसात पूर्ण केला आणि 28 फेब्रुवारी 1689ला संभाजी राजास तेथे औरंगजेबाने संभाजी महाराजांसमोर काही प्रस्ताव ठेवले, परंतु संभाजी महाराजांनी औरंग्याच्या प्रस्तावास स्पष्टपणे नकार दिला. इतकेच नव्हे तर त्यानंतर संभाजी महाराजांना त्यांच्या मागणीनुसार साखळदंडातून मोकळे केल्यानंतर त्यांनी थेट औरंग्याच्या तख्ताकडे झेप घेतली होती. औरंग्याच्या रखवालदारांनी संभाजी राजांच्या पाठीत भाले खुपसले आणि त्या वाघाला पुन्हा एकदा जेरबंद केले. या प्रकारानंतर मात्र औरंगजेब प्रचंड असा चिडला आणि संगमेश्वर मंदिरासमोर उजव्या हाताला मृत्यूचा मोठा स्तंभ बांधण्याचा आदेश केला. कवी कलशासाठी सुद्धा डाव्या हाताला 50 फूट अंतरावर तसाच स्तंभ बांधण्यात आला. ही तारीख होती 1 मार्च 1689.
यानंतर सलग 11 दिवस संभाजी महाराज आणि कवी कलशांवर अमानुष अत्याचार करण्यात आले. भट्टीत पेटवलेल्या लालबुंद सळ्यांनी डोळे काढण्यात आले. इतकंच नव्हे तर त्यानंतर संभाजी महाराजांची जीभसुद्धा छाटण्यात आली. ऐकता येऊ नये म्हणून कानामध्ये गरम शिसे ओतण्यात आले. अंगावरची चामडी मोसंबीच्या टरफलाप्रमाणे सोलण्यात आली. कातडी काढल्यानंतर त्यावर गरम मिठाचे पाणी ओतण्यात आले. संभाजीराजे व कवी कलशांचे हातपाय एक एक करून तोडण्यात आले आणि शेवटी कुराणातील आज्ञेप्रमाणे हाल हाल करीत शिर धडावेगळे करण्यात आले. फाल्गुन अमावस्या शके 1610 वार सोमवार 11 मार्च 1689 आणि संभाजी महाराजांनी जगाच्या इतिहासातील सर्वात क्रूर मृत्यू स्वीकारला.
तुळापूरमधून समाधीचं दर्शन घेऊन निघालो आम्ही आणि आता चाललोय वढू या ठिकाणी. तर मध्ये एका ठिकाणी ऊसाचा रस प्यायला थांबलो होतो, तर तिथे या गावचे रहिवासी होते काका, तर त्यांना विचारलं तर त्यांनी असं सांगितलं की जे वढू गाव आहे तर त्याचं नाव वढू का पडलंय, तर संभाजी महाराजांना त्या गावापासून या संगमापर्यंत ओढत आणलं म्हणून त्याला ते वढू असं नाव पडलेलं आहे. तर आता त्या वढू या गावी आपण चाललोय आणि तिथला इतिहास काय आहे तो सुद्धा आपण जाणून घेणार आहोत.
Yesubai तीर्थ प्रवेशद्वार इकडं काय आहे? महाराणी Yesubai आई साहेब ना.
इथं वढू बुद्रुक ग्रामपंचायतीचं प्रवेशद्वार आहे आणि तिथून आपण आतमध्ये चाललोय.
वढू या ठिकाणी कवी कळश आणि संभाजी महाराज या दोघांचीही समाधी आहे. परंतु संभाजी महाराजांची एक समाधी tulapur तर दुसरी वढू या ठिकाणी आहे. मग या अशा दोन समाध्या कशा बऱ्या आल्या याचा इतिहास आपण पुढे जाणून घेणार आहोत. ही आहे स्वामीनिष्ठ कवी कलशांची समाधी, तर ही संभाजी महाराजांची वढू येथील दुसरी समाधी. संभाजी राजांची क्रूर हत्या केल्यानंतरही औरंगजेब थांबला नाही. प्रेताचे तात्काळ तुकडे करण्यात आले. मराठ्यांचा राजा, त्याचा मित्र छंदोगामात्य सारथी कवी कलश दोघांचीही प्रेते जंगलात फेकण्यासाठी हाशम नदीच्या पाण्यातून पलीकडे नेऊ लागले. याच सुमारास जनाबाई नावाची वयोवृद्ध स्त्री, जिला मुलबाळही नव्हते व जवळचे इतर नातेवाईकही नव्हते, ती येथे घाटावर कपडे धुत होती. हाशम नदीच्या पाण्यातून प्रेत नेताना तिने पाहिले. तिने प्रसंग ओळखला. कपड्याचे धुण्याचे गाठोडे तेथेच टाकून ती तात्काळ गावचा पाटील असणाऱ्या रायरीकर पाटलाकडे पळत गेली. जनाबाईने रायरीकरास माहिती सांगायला सुरुवात केली, परंतु हाच रायरीकर औरंगजेबात सामील होता हे त्या बिचारीस ठाऊक नव्हते. त्याने हकीकत ऐकून घेण्याच्या आतच तू पुढे हो, मी मागाहून 10-5 लोक घेऊन आलोच म्हणून तिला पुढे पाठवली. जनाबाई पुढे आली अन घात झाला. रायरीकर थेट संगमेश्वर मंदिरात आला आणि औरंगजेब बादशाला ही खबर कळवली. तोपर्यंत बिचारी जनाबाई रायरीकर येण्याची वाट बघत बसली.
तेथे अचानक दोन हशम आले. जनाबाई संभाजीराजांचे प्रेताचे तुकडे कोठे टाकतात हे पाहत होती. बिचारा जनाबाईला आपला मृत्यू जवळ आला आहे याची कल्पनाही नव्हती. तेच मागाहून झाडावर जसे कोयत्याने वार करावे तसे जनाबाईच्या मुंडक्यावर तलवारीने वार झाले. जनाबाई गावात जाताना तिने सर्व स्त्रियांना ही माहिती दिली होती. त्या स्त्रिया आपसात कुजबुजू लागल्या होत्या. औरंगाने मात्र जनाबाईला मारल्यानंतर आपला मुक्काम तात्काळ हलवला, कारण संभाजीराजांना तुळापूरला आणल्याची खबर मराठी फौजेला लागली होती. त्यानुसार SantajiGhorpade व DhanajiJadhav हे वीर तुळापूरवर हल्ला करणार असल्याचे औरंगजेबाला कळले. त्यामुळे औरंगजेबाने tulapur सोडण्याचा निर्णय घेतला. वेगवान अशी घोडे वापरून औरंगजेबाने tulapur सोडले. tulapur सोडताना औरंगजेबाने तुळापूरचे नामकरण नरकापूर असे केल्याचे इतिहासात आढळते. औरंगजेब बादशाचा मुक्काम 16 दिवस श्री क्षेत्र तुळापूरच्या संगमावर होता. या 16 दिवसात मिया खान नावाचा औरंगजेबाचा मुसलमान सरदार व त्याचे सहकारी यांची कत्तल औरंगजेबाने केली व त्यांची प्रेते इतरत्र फेकली होती. इकडे जनाबाईने सांगितल्याप्रमाणे स्त्रियांची कुजबूज सुरू झाली. त्यासमयी जनाबाईला हशमाकडून ठार मारल्याची माहिती गावातल्या स्त्रियांना मिळाली. त्यानुसार गावातील स्त्रिया जमा झाल्या. त्यासमयी औरंगजेबाने tulapur सोडले होते, त्यामुळे स्त्रियांना भीती वाटण्याचे कारण नव्हते. अशा प्रकारे वढू आणि तुळापूरच्या गावातील स्त्रियांनी मिळून प्रेताचे तुकडे तुकडे जमा केले. नेमके याच समयी राजांना तुळापूरला आणल्याची खबर मिळालेले मराठे, त्यात प्रामुख्याने गणोजी शिर्के यांच्या विरुद्ध असलेले त्यांचीच भाऊबंद शिर्के मंडळी तळ कोकणातून tulapur येथे येऊन पोहोचली. पाहतात तर काय, राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे जमा केलेले होते. त्या स्त्रियांनी मिळून संभाजी राजांचे प्रेत एकत्र करून एका पोत्यात टाकून एक एक प्रेताचा तुकडा जमा करून एकत्र शिवले. म्हणून शिर्के मंडळींना शिवले हे आडनाव रूढ झाले. पुढे धन्य ते शिर्के की ज्यांना संभाजी राजांच्या प्रेताला स्पर्श करण्याचे पुण्य लाभले. वास्तविक शिर्के हे औरंगजेबाचे पारिपत्य करण्यासाठीच आले होते, परंतु वेळ निघून गेली होती. संभाजी राजांचा सख्खा मेहुणा गणोजी शिर्के हा गद्दार झाला होता. पुढे प्रेतांचे दहन कसे करायचे म्हणून जागेची शोधाशोध सुरू झाली, कारण प्रेताच्या तुकड्याला आता दुर्गंधी येऊ लागली होती. औरंगजेबाने तर जाताना एक फतवाच काढला होता की जो कोणी प्रेताची विल्हेवाट लावेल त्याला मृत्यूदंडाशिवाय दुसरी सजा नाही. आणि हे जनाबाईला मारून औरंगजेबाने दाखवून दिले होते. परंतु शिर्के मंडळी डगमगले नाही. मराठ्यांचा छत्रपती असा आम्ही उघड्यावर टाकून जाणार नाही म्हणून त्यांनी चंगच बांधला. परंतु नदीकाठी जर प्रेताला अग्निडाग दिला तर कदाचित औरंगजेबाला ही बातमी कळेल म्हणून गोविंद महार या महार समाजाच्या एका ध्येयवेड्या सरदाराने वढू बुद्रुक येथील आपली स्वतःची जागा कशाचीही भीती न बाळगता प्रेताचे अंतिम संस्कार करण्यासाठी दिली आणि वढू बुद्रुक येथे राजांच्या व कवी कलशांच्या प्रेताला अग्नी देण्यात आला. धन्य ते शिर्के, धन्य त्या माता आणि धन्य ते गोविंद महार, ज्यांनी आपल्या राजाला शेवटच्या क्षणी अग्नीस समर्पित केले.
दुसऱ्या दिवशी संभाजीराजांच्या अस्थी एका कळशात भरण्यात आल्या व त्या अस्थींचे विसर्जन त्रिवेणी संगमावर tulapur येथे करण्यात आले. म्हणून संभाजीराजांची एक समाधी tulapur येथे तर दुसरी समाधी वढू येथे आहे.
तर वढू आणि tulapur ही दोन्ही ठिकाणं आमची आज झालेली आहेत. दोन्ही ठिकाणी आम्ही समाधीचं दर्शन घेतलं आणि आता आम्ही निघालो आहे आळंदी येथे आणि मग तिथून देहू आणि मग घरी जाऊ असा प्लॅनिंग आहे. तर हा व्हिडिओ याच ठिकाणी एंड करतो. आळंदीचा जो व्हिडिओ आहे तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये शूट करू. चला निघूया. जय शिवराय.
जय शिवराय.